Hello everyone, good morning. तुम्हाला स्वागत आहे आमच्या न्यू व्लॉगमध्ये. आज रविवार. आह, आंघोळ झालेली आहे उठून. कसं वाटतंय? किती पाऊस आहे बाहेर? बाहेर पाऊस किती आहे ना पिल्लू? खूप पाऊस आहे ना? थांब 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 थांब. हां, तर इतका पाऊस आहे बाहेर आणि आज नेमकं बर्थडे सेलिब्रेशन आहे सिनूचं आणि पाऊस खूप पडतोय, खूप म्हणजे खूप. तुम्ही पण सर्वजण कुठं असाल काळजी घ्या आणि शक्यतो प्रवास टाळा बाहेर जाण्याचा, कारण खूप हे आहे. मध्ये मी आता काल एक व्हिडिओ बघितला सू संजय संजय गांधी नॅशनल पार्कमधला व आपला, आणि आम्ही तिकडे गेलेलो म्हणजे हां आठवलं मला पण.
हा, भरपूर होता. मला ते आठवलं.
मी काल पवनशी पण तेच बोलत होतो, अरे आम्ही गेलेलो ना, म्हणजे जिथे आपण पाणी नव्हतं ना काहीच, तिथे एवढं पाणी, म्हणजे आम्ही गेलो तर जराही पाणीच नव्हतं, पाऊस नव्हता पडलेला.
हा,
बट काल ती क्लिप बघून आम्हाला असं वाटलं की अरे खरं आता संजय गांधी नॅशनल पार्क हे म्हणजे हाकेच्या अंतरावर आहे आपल्या इकडे. असंच वन डे ट्रेक किंवा असं जाऊन लगेच येऊन लगेच येऊ असा, पण तो सुद्धा एकदम भीतीदायक किंवा एकदम कसा ठरू शकतो विचार नव्हता केलेला. आणि कोणी जात असाल तर नक्की काळजी घ्या.
ते तर टाळा.
हो, मी मी तर धबधबा खूप आधीपासूनच टाळतो, कारण धबधब्याचा खूप म्हणजे एकदम भारी एक्सपिरियन्स आहेत. त्यामुळे मी धबधब्याच्या बाजूला बसेन किंवा एकदम बॉर्डरला, पण मी आतमध्ये कधी नाही जाणार. आणि तसं आहे, त्यामुळे मेन प्रवाहात कधी जाऊ नये एकतर, कारण पट्टीचे पोहणारे सुद्धा आहेत ना सू कोकणचे आणि हे ते, ती लोकं पण नदीला समजा खूप हे असेल ते लोकं नाही मारत जंप किंवा हे, पाण्याशी मस्करी नाही कधी.
हा.
त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या, शक्यतो प्रवास टाळा. आणि ते आता नवीन हे पण निघालं आहे, मच्छर आहे ना ते डासने काय ताप वेगळाच कुठला, आणि स्पेशली लहान मुलांना लहान मुलांना चालू झाला आहे, दहा वर्षावरील मुलांना, हां दहा चौदा असं मी वाचलं ते की खूप आता व्हायरल होत आहे तो फीवर फीवर येते आणि अचानक अचानक ताप येतोय, अचानक उलटी आणि हे ते खूप चालू होतं आहे.
हम्म हम्म हा, छोट्या मुलांना. हा, नाही, चौदा वर्ष. गुजरातमध्ये.
त्यामुळे पाणी गरम करून प्या, उकळलेलं पाणी प्या आणि सगळ्यांनी काळजी घ्या. आज दिवसभरात जी काय मजा होईल किंवा काय होईल, शक्यतो आज म्हणजे आता मला वाटतं जर नाही पाऊस असंच राहिला तर मग आपले जोगेश्वरीमधलेच आमचे फॅमिली सगळे राहतील.
आमचे फक्त जोगेश्वरी आमचं.
असे बाहेरचे कुणाला यायला जमणार नाही, कारण मेगा मेगा ब्लॉक तर असतोच संडेला, बट आता पाणी एवढं भरलं आहे त्यामुळे कदाचित लोकल रद्द करतील किंवा हे. आणि रोड बाय रोड यायचं म्हटलं तरी पण सगळीकडे पाणी तुंबलं आहे, त्यामुळे तोही चान्स कोण घेणार नाही. तर हां, मला हॉल जवळ आहे, आप आपल्याला जवळ आहे जोगेश्वरीला, पण जे येणारे आपले सगळे पाहुणे लांब राहतात ना, पनवेल आणि हे.
आणि आमचं हॉल पण जवळच आहे, दोन मिनिटाचं अंतर आहे. हा, दोन मिनिटं. हा, मग तेच. हा, पण आपण मग जोगेश्वरीवालेच एन्जॉय करू आमच्या आजूबाजूवाले सगळे.
हां, तर मग इकडचेच सगळे येतील चाळीतले आणि येते, त्यामुळे त्यांना खूप मिस करू मग नंतर.
हा,
पण हो पाऊस आहे ना दुपारनंतर थोडा हे गेला, हा कमी झाला, होईल, व्हायला पाहिजे, मजा येईल मग आज एकदम शांत एन्जॉय करू.
काल कसं दुपार नंतर कमी झाला, मला वाटतं होईल. हा,
ठीक आहे, तर बघूया जे जे मिळेल शूट करत तसं आपण शूट करत जाऊ आणि तुम्हाला दाखवू. Okay bye. अय्यो इकडे बघ, एन्जॉय. काय आलाय हे बघा, पूर्ण तलाव पूर्ण भरलेला आहे. हम्म हम्म. इतका पाऊस पडतोय इकडे. स्काय वाहते हा, पूर्ण तलाव भरलाय बघा, पूर्ण हे मधलं हे पूर्ण भरलं. चल मंदिरात आलेलो आहे. चल स्काय उडी मार, इकडे पाणी. अरे व्हेरी गुड. उडी जम्प कशा करतो? हे बघ इकडे मार. हा <laughs> बस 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 बस. हे बघ इकडे इकडे, हे बघ इथे, हे बघ इथे, हे बघ इथे, हे बघ इथे मार. चा ये इकडे स्कायू ये. <laughs> सीनू,
मला वाटलं आधी आलं.
मी म्हंटल तू सीनू काय बाहेर येत नाही, आम्ही जाऊन आलो खेळून. आज दोघं आलेत खेळायला, एक बर्थडे बॉय आणि इकडे स्कायू. आता एक एक इकडची खेळणी सगळी बेडवर येणार ना सगळी. बाबू लोग झगडा मत करो हा, सिर्फ नो मारामारी, ओनली प्ले. हे काय घेतलंय? कुणाची गदा कोणाची आहे? जय हनुमान. तो तो जय हनुमम्मा. <laughs> हा असं नाही, झगडा झगडे नाही.
असं नाही करायचं सायू.
जय हा
हा, जय हनुमान. हा.
हा हो हा जय हनुमान कर, जय हनुमान कर. असं आहे बघ, तू असं करतो. ए तर फायनली आता जेवण आलंय ना आपलं. ये लंच टाइम झालेला आहे. सुवर्णाने बघा काय बनवलेलं आहे. काय बनवलंय?
पुरी, बटाट्याची भाजी, शिरा, डाळ, गुलाबजामुन आणि राईस. येस, कायू काय खाणार पहिला? पुरी. Very good, favourite favourite ना. चला या सगळे. बघा स्कायू रेडी झाला. हाय कर. <laughs> चल, इकडे वरती बर्थडे आहे. Big boss Siddharth birthday party. काढूया कॅमेरा. हा लाईट खूप, पण तो गेलाय कुठे?
ओके, मला सांगा, तुम्ही घरी खोटं बोलता का खरं बोलता?
खरं बोलते.
खरं बोलता. आणि तुम्ही मॅडम? आणि मला सांगा, तुम्ही जलेबी वगैरे खाल्लात का कधी? ओके
<laughs> खोट आहे.
ओके, सिंपल आहे, ऑडियन्सकडे बघायचं असं. Yes, done. आता ना आपण काय करायचं, फ्रॉम लेफ्ट साईड, लेफ्ट साईडला असं टर्न करा थोडंसं. ओके, आणि जलेबी बायसारखं जलेबी बनवायचं असं. दोन्ही दोन्ही हाताने, दोन्ही दोन्ही हाताने, दोन्ही. फास्ट फास्ट, जास्त लोक आहे. ओके, झालं झालं झालं, अरे झालं. ओके, कोण आहे? ओके, मला सांगा, या बॉक्समध्ये टोटल किती कार्ड असतात? Fifty two. Okay, हा किंग आहे, त्या किंगला कोण भेटलाय? ओके, असं पकडून ठेवा. दाखव सर्वांना. डन. ओके,
पप्पांना दाखव रे.
कोणी गेस करणार का आता काय होणार आहे? नाही? ओके, असा हा सोडायचा. हा fifty two cards, total fifty two cards याच्या पोटात जाणार आहे. ओके,
ओ
रेडी? चेक कर, चेक कर, असं चेक कर, असं दाखव सर्वांना. Done? Okay, ready ready everyone?
हो.
Okay everyone, असं करायचं सर्वांनी. ओके, माझ्या बरोबर जोर जोरात बोलायचं. आब्रा का डाबरा गिली गिली छू. ओके, कोणी.
To you. Happy. Sky, हाय कर, हाय.
कायू कायू हाय का? थ्री हे ओरडायचं आहे. थ्री टू वन आणि आता टू वन.
बघ बोल. ये आत्या, आत्या हाय कर. हा सिद्धी, सिरीची, शुभम. ह्यांना तर तुम्ही बघितलंच आहे. मिनल काकी, आई. आई आता तरी आहे चांगल्या साडी. हाय का काकी? ए हा. <laughs> हे पप्पा, विजय मामा, मामा हाय करा. तन्मय आणि कुठे गेले? तन्मय हा बघ, हाय कर. हा तन्मय. अमय पाठी बघ, हाय कर. हा अमय आत्याचा आत्याचा भाऊ अद्वैत. अरे वा, प्राईज भेटलं. Nice nice.
हा फुटा, अजून फोड, अजून फोडा. हा फुटा. जातो डॅडी कुठे कुठे? सो इथे जेवण चालू झालंय. काय हो इथे आदू काई पण जेवतोय, काईची आत्तू पण जेवतो. जेवायला या, टेस्टी टेस्टी आहे जेवण. या आहेत आमच्या मोठे काका,
या ठिकाणी
या आहेत आमच्या आई.
जगन्नाथ जाधव.
हो, आजचं हे फंक्शन स्कायूला बघा. आणि या आहेत माझ्या सासूबाई. हाय. तुम्ही फर्स्ट टाइम बघितलं असेल. या आहे माझ्या काकी सासूबाई.
तर झाला बर्थडे आणि आलो स्कायू, सगळे आलो.
हा
खूप मजा आली, धमाल आली. स्कायूने तर एन्जॉय केले ना?
धमाल. हा खूप एन्जॉय केलं. बोल हाय गाईज का.
हाय गाईज, पाणी पडेल.
हाय गाईज.
चला बाय. हॅलो एव्हरीवन. तर आता सगळं झालं, फ्रेश वेश झालो, स्कायो पण फ्रेश झाला, कपडे चेंज केले आणि आता झोपायची तयारी. ओके, तर आज खूप छान दिवस गेला आणि खूप कालच्यापेक्षा आज जास्त पाऊस पडला आणि खूप म्हणजे खूप. पण चला, म्हणजे सगळे पाहुणे आले, म्हणजे असं नाही की नाही आले, आले सगळे पाहुणे आणि होप सगळे नीट व्यवस्थित घरी गेलेले, गे पोचलेच असतील आता सगळे. तर आम्ही पण आलो आता. पण छान गेला आजचा दिवस, जेवण पण छान होतं आणि हां, सिनू नाही रडला, स्कायू पण रडला नाही.
मेन तर सिनू रडला नाही, एन्जॉय केला बर्थडे.
दोघं दोघं भाऊ गुड बॉय सारखे एकदम, दोघांनी क्राय नाही केलं किंवा काय नाही, हे नाही दिला, त्रास नाही दिला. छान झालं फंक्शन. मॅजिक शो होता मॅजिशियनचा, खूप मजा आली. म्हणजे चांगल्या केलं त्याने, म्हणजे हसलो, खूप हसलो, धमाल केली सगळ्यांनी, एन्जॉय केली, सगळ्या मुलांनी देखील एन्जॉय केली. तर चला, तुम्ही बघालच काय काय आम्ही केलं आणि हे ते. तर उद्या परत भेटू नवीन व्लॉगमध्ये उद्याच्या उद्या दिवशी. ओके, नवीन वीक, आठवड्याची सुरुवात आहे, सोमवार आहे. मला सुट्टी आहे सोमवार मंगळवार, वीक ऑफ मिळाला फर्स्ट टाईम आणि नंतर बुधवारपासून नाईट आहे. त्यामुळे आता उद्याचं कसं काय कुठे जायचं, शूट करायचं की घरीच आराम करायचा ते उद्या बघू.
डिपेंड पावसावर आहे.
तर मेन पावसावर आहे, आपण ठरवतो सगळीकडे जायला पण तो पाऊस येतो, म्हणजे पूर्ण हे करून टाकतो, त्यामुळे कुठे जायला प्लॅन होतच नाही डिसाईड.
तर स्कायला घेऊन नाही जात.
हां, तर चला उद्या भेटू परत. ओके, काळजी घ्या सगळ्यांनी. Good night, bye bye करा. Good night, good night, <laughs> bye.